सिमल्यातील जुबरहाटी विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उडान योजनेचा शुभारंभ केला. शिमला दिल्ली विमानाला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. उडान योजनेअंतर्गत नांदेड ते हैदराबाद या विमानसेवेचाही शुभारंभ झाला. हवाई चप्पल घालणाऱ्यांनाही हवाई सफर करता यावी अशी आमची इच्छा आहे आणि उडान योजनेमुळे तो साध्य होणार असल्याचा विश्वास नरेंद्र मोदींनी व्यक्त केला. दरम्यान या योजनेअंतर्गत लवकरच नाशिक, कोल्हापूरसह राज्यातल्या अन्य सहा शहरात सुद्धा विमानसेवा सुरू होणार आहे. देशातील सत्तर विमानतळं उडान अंतर्गत जोडली जाणार आहेत. मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरनं जामीन मिळाल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. भोपाळमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना प्रज्ञासिंगनं मनातली खदखद व्यक्त केली. काँग्रेस सरकारनं रचलेल्या षडयंत्रामुळे नऊ वर्ष तुरुंगात काढावी लागल्याचं साध्वी प्रज्ञा म्हणाली. भगवा आतंकवाद ही काँग्रेसची रणनीती असल्याचा आरोपही तिनं केला. दरम्यान यावेळी एका पत्रकारानं मॅडम असा उल्लेख केल्यामुळे प्रज्ञासिंग ठाकूर उखडली आणि आपण मॅडम नव्हे तर साध्वी असल्याचं तिनं ठणकावून सांगितलं. जम्मू काश्मीरच्या कुपवाड्यातील लष्करी तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तीन जवान शहीद झालेत तर सहा जण जखमी झालेत. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना जवानांनी देखील गोळीबार केला. दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय जवानांना यश आलं. तसंच दहशतवाद्यांच्या शोधासाठी लष्करानं कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय. दरम्यान जवानांना स्थानिकांकडून सुरू असलेल्या दगडफेकीचाही सामना करावा लागतोय. सुप्रीम कोर्टानं अँबी व्हॅलीचा लिलाव करण्याचे आदेश दिल्यानंतर स्वतः सुब्रतो रॉय सुप्रीम कोर्टात हजर झाले. सुब्रतो रॉय यांनी सुप्रीम कोर्टात पंधराशे कोटी आणि पाचशे पन्नास कोटींचे दोन चेक दिले आणि अँबी व्हॅलीचा लिलाव थांबवण्याची विनंती केली. मात्र सुप्रीम कोर्टानं लिलावासाठी सुरू असलेली प्रक्रिया थांबवण्यास नकार दिला. दरम्यान पहिल्या धनादेशाचे पैसे एकोणीस जूनपर्यंत आले तर विचार करू असं कोर्टानं म्हटलं. मात्र पैसे आले नाही तर अँबी व्हॅलीचा लिलाव करण्यात येईल, शिवाय तिहार जेलमध्ये पाठवण्यात येईल अशी तंबीही कोर्टानं सुब्रतो रॉय यांना दिली आहे.